नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची पायाभूत चाचणी 2025-26 प्रश्नपत्रिका संपूर्ण उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला सातवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सातवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. पहा, या ठिकाणी क्वेश्चन नंबर आणि प्रत्येक क्वेश्चनला किती मार्क्स देण्यात आलेले आहे ते दिलेले आहे. एकूण 60 गुणांचा पेपर आहे, त्यापैकी 10 गुणांची तोंडी परीक्षा आणि 50 गुणांची लेखी परीक्षा आहे. Instruction for the students. Oral section, question number 1, listen to the instruction and do the action. 5 मार्क्ससाठी आहे. A, clap your hands. B, show your index finger. C, turn about. D, raise your left hand. E, go to your place. Question number 2, read, sing the given poem with proper rhythm, intonation and action. 5 मार्क्ससाठी आहे. या ठिकाणी पोयम देण्यात आलेली आहे, तुम्हाला योग्य तालासुरात ही पोयम ॲक्शनसह गायची आहे आणि त्यानुसार तुम्हाला 5 मार्कांपैकी गुण मिळतील. पोयम मी गात नाही, त्यामुळे आपला व्हिडिओ जास्त मोठा होईल. व्हिडिओ थांबून तुम्ही पोयम गायची आहे. Writing section, question number 3, identify the types of sentences and match them. 6 मार्क्ससाठी आहे. कॉलम ए आणि कॉलम बी देण्यात आलेला आहे आणि सेंटरमध्ये तुम्हाला अँसर्स लिहायचे आहे. फर्स्ट निगेटिव्ह, त्याचे बी ऑप्शन करेक्ट आहे, not sure. Second statement, त्याचे सी ऑप्शन करेक्ट आहे, he is my friend. Third WH question, त्याचे डी ऑप्शन करेक्ट आहे, what is your name. Fourth verbal question, त्याचे एफ ऑप्शन करेक्ट आहे, are you fine. Fifth command, त्याचे ई ऑप्शन करेक्ट आहे, स्टँडअप. सिक्स एक्सक्लामेशन, त्याचे ए ऑप्शन करेक्ट आहे, how beautiful. Question number 4, read the passage carefully and do the activities. 8 मार्क्ससाठी आहे. इको फ्रेंडली, या ठिकाणी पॅसेज वाचायचा आहे कारण सर्व प्रश्नांची उत्तरे ही पॅसेजमध्येच आहेत. Question number A, write whether the following sentences are true or false. 2 मार्क्ससाठी आहे. First, eco friendly means not harmful, true. Second sentence, eco friendly is not good for earth, false. Question number B, complete the following diagram. 2 मार्क्ससाठी आहे. Being eco friendly means.
Question number C, match the following similar words and write answers. 2 मार्क्ससाठी आहे. कॉलम ए आणि कॉलम बी देण्यात आलेला आहे. सेंटरमध्ये तुम्हाला अँसर्स लिहायचे आहे. फर्स्ट हार्मफुल, त्याचे सी ऑप्शन करेक्ट आहे डेंजरस. सेकंड डॅमेज, त्याचे डी ऑप्शन करेक्ट आहे डिस्ट्रॉय. थर्ड अवॉइड, त्याचे ए ऑप्शन करेक्ट आहे stay away from. Fourth grow, त्याचे बी ऑप्शन करेक्ट आहे increase. Question number D, do as directed. 2 मार्क्ससाठी आहे क्वेश्चन नंबर डी. त्यातील first question, you use resource carefully, pick out an adverb and write. Answer आहे carefully. Second question, you help to grow, encircle the correct tense from the given alternatives. त्याचे ए ऑप्शन करेक्ट आहे simple present. Question number 5, read the extract carefully and complete the following activities. 5 मार्क्ससाठी आहे. या ठिकाणी पोयम दिलेली आहे, ती पोयम व्यवस्थित वाचायची आहे आणि त्यावर आधारित activity number A, choose the correct alternative to complete the sentences. First, face are happy. Second, the day is pleasant. पोयमवर आधारित activity number B, pick out and write any 2 activities of children, dance, sing. C question, write a pair of rhyming words, any one. कोणताही एक रायमिंग वर्ड्स लिहायचा आहे. Ball, all, ring, sing, away, day. Question number 6, complete the following chart of adjective and adverbs. 6 मार्क्ससाठी आहे क्वेश्चन नंबर 6. ॲडजेक्टिव्स आहे नीट, ॲडवर्ब्स आहे neatly. Complete, completely. Careful, carefully. Slow, slowly. Rare, rarely. Loving, lovingly. Question number 7, write any 6 sentences using the words from the following table. 6 मार्क्ससाठी आहे. या टेबलमधील वर्ड्स यूज करून तुम्हाला 6 सेंटेन्स तयार करायचे आहेत. First, they jump down. Second, I knew it. Third, you can do it. Fourth, he will sing softly. Fifth, she read books. Six, we have solved puzzles. Question number 8, write a letter of thanks to your mother for her help in your studies. 8 मार्क्ससाठी आहे हा question. Rearrange the given sentences in a sequence and use them to frame the letter. त्या ठिकाणी काही सेंटेन्स दिलेले आहेत पण त्यांचे क्रम चुकलेले आहेत. आपल्याला सिक्वेन्सनुसार ते सेंटेन्स लिहून लेटर कंप्लीट करायचे आहे. अगोदर नेममध्ये तुमचे नाव लिहायचे, ॲड्रेसमध्ये तुमचा पत्ता लिहायचा आहे, डेट लिहायची आहे आणि पुढे पहा, dear mother, I write this letter to thank you. पहा, त्या ठिकाणी आपण क्रमांक दिलेले आहे आणि त्यानुसार आपण लेटर लिहित आहोत. I know you do a lot of things for me.
You take care of me. You keep me comfortable. You guide me in my studies. So I am grateful to you. Thanks a lot. Write me soon. Waiting for your reply. आणि पुढे आहे your loving. Me XYZ लिहिलेले आहे, तुम्ही तुमचे नाव लिहायचे आहे. Question number 9, write a short story with the help of the hints given below and give it suitable title. 6 मार्क्ससाठी आहे हा क्वेश्चन. त्या ठिकाणी हिंट्स दिलेले आहेत, त्या हिंट्सनुसार तुम्हाला स्टोरी लिहायची आहे आणि सुटेबल टायटल द्यायचे आहे. त्या ठिकाणी आपण टायटल लिहिलेले आहे the lost kittens reunion आणि पुढे स्टोरी देण्यात आलेली आहे. व्हिडिओ थांबवून तुम्ही स्टोरी व्यवस्थित वाचायची आहे. क्वेश्चन नंबर 10, ट्रान्सलेशन 5 मार्क्ससाठी आहे. त्यातील एक question, translate the following words into your mother tongue. पहा, फोर्थ वर्ड्स दिलेले आहेत, कोणत्याही 2 वर्डचे तुम्हाला मदर टंगमध्ये ट्रान्सलेशन करायचे आहे 2 मार्क्ससाठी. फर्स्ट ग्रेट महान, सेकंड अँग्री रागावलेला, थर्ड फॅब्रिक कापड, फोर्थ कॉटन कापूस. क्वेश्चन 10 मधील B question, translate the sentences into your mother tongue any 2 मार्क्ससाठी आहे. या ठिकाणी देखील 4 सेंटेन्सेस दिलेले आहेत, कोणत्याही 2 सेंटेन्सेसचे मदर टंगमध्ये ट्रान्सलेशन करायचे आहे. फर्स्ट, what is this, हे काय आहे. Second, look at this picture, या चित्राकडे बघा. Third, how clever Purvi is. Answer, Purvi किती हुशार आहे. Fourth, Rohit is a good boy. Answer, Rohit चांगला मुलगा आहे. C question, translate the following idioms into your mother tongue 1 मार्क्ससाठी आहे. First, as brave as a lion, सिंहासारखा शूर. Second, as free as a bird, पक्षासारखा स्वतंत्र. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण सातवीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची पायाभूत चाचणी परीक्षा 2025-26 म्हणजेच बेसलाईन टेस्ट प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.